नमस्कार सर्वांना. किचन टिप्स नंबर 1, गुलाबजामुन बनवताना पाक नेहमी पातळच करावा, जास्त घट्ट पाक करू नये. पाक पातळ केल्यामुळे गुलाबजामुन छान तयार होतात. नंबर 2, गुळाचा चहा करताना दूध घातले की चहा फाटतो. त्यासाठी गुळाचा चहा करताना चहा पावडर, आलं, दूध आधी छान उकळून घ्यावे व सगळ्यात शेवटी गूळ घालावा. असे केल्याने चहा फाटत नाही. नंबर 3, मेथीचे लाडू बनवण्यासाठी मेथीचे पीठ 3-4 दिवस तुपात भिजत ठेवावे आणि नंतर लाडू बनवावे. त्यामुळे मेथीचा कडूपणा निघून जातो आणि लाडू खूप छान लागतात. नंबर 4, पोहे भिजवताना नेहमी चाळणीमध्येच भिजवावे. यामुळे जास्तीचे पाणी निघून जाते आणि पोहे छान मोकळे होतात. नंबर 5, झटपट कुरकुरीत बटाटा चिप्स बनवण्यासाठी बटाटा सोलून बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात ठेवा आणि नंतर तळून घ्या. नंबर 5, खिरीसाठी दूध आटवताना त्यामध्ये जायफळ अजिबात घालू नये, याने दूध फाटते. जायफळ दूध आटवल्यानंतर शेवटी घालावे. नंबर 6, एरंडेल तेलात हळद घालून गरम करावे. गार झाल्यानंतर तूर डाळ, हरभरा डाळ, मूग डाळ अशा डाळींना चोळल्यास डाळी पिवळ्या दिसतात व नंतर ऊन द्यावे. नंबर 7, तोंडात फोड आल्यास एक बोट दुधाच्या साईत बुडवा आणि त्या जागी लावा, आराम मिळेल. नंबर 8, लिंबू जास्त दिवस टिकवण्यासाठी पेपरमध्ये गुंडाळून हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवा. नंबर 9, लिंबू सरबत बनवताना पाण्यात फक्त लिंबाचा रस नाही तर लिंबाची सालही किसून घालावी. त्यामुळे लिंबाच्या सरबताची चव आणखीन छान लागते. तसेच लिंबाच्या सालीतील जीवनसत्व आपल्याला मिळते. नंबर 10, छोलेची भाजी बनवताना त्यामध्ये छोले शिजवताना 1-2 इलायची आणि लवंग टाका, याने भाजीची चव छान लागते.
नंबर 11, पालकची भजी बनवायच्या वेळी त्यामध्ये थोडी आमचूर पावडर आणि हिंग टाका, भजी खूप टेस्टी होतात. नंबर 12, बटाट्याचा पराठा लाटताना त्यातील सारण बाहेर येते किंवा पराठा तुटतो. असं होऊ नये म्हणून पराठ्याची कणिक मळताना ती मऊ मळावी आणि पराठा लाटताना मधोमध हलक्या हाताने लाटावा, यामुळे सारण बाहेर येणार नाही. नंबर 13, मातीच्या मडक्यात दही लावल्याने पाणी शोषले जाऊन दही घट्ट होते व टेस्टही खूप छान लागते. नंबर 14, आंब्याचा रस श्रीखंड आंबट झालं तर त्यात थोडा खाण्याचा सोडा दुधात विरघळून घालावा, सर्व आंबटपणा निघून जातो. आंबट पदार्थात खूप साखर घातल्यास चव वेगळीच लागते. नंबर 15, ताकाची कढी केल्यानंतर कधीकधी फाटल्यासारखी वाटते, तेव्हा 15 ते 20 शेंगदाण्याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून ताकात मिसळावी, नंतर कढी करावी. असे केल्याने कढी फाटत नाही. पहिली उकळी आल्यानंतर गॅस लगेच बंद करावा. नंबर 16, काही भाज्या चिरल्यानंतर हात काळे होतात व ते लवकर निघत नाहीत. अशावेळी भाजी चिरण्यापूर्वी हाताला व्हिनेगर चोळावे. काम झाल्यावर कोमट पाण्याने हात स्वच्छ धुवा. नंबर 17, साबुदाणा खिचडी करताना मिरच्याचे तुकडे न घालता मिरच्याचा ठेचा घालावा. त्यामुळे मिरच्याचा तुकडा दाताखाली येण्याचा धोका कमी होतो. मिरची एकदम दाताखाली आली तर जास्त तिखट लागतं. त्याचप्रमाणे मिरचीचा ठेचा घातल्यामुळे खिचडीला एकसारखा तिखटपणा मिळतो. नंबर 18, नॉनस्टिक पॅनमध्ये जेवण बनवताना स्टीलचा चमचा वापरू नये. यामुळे त्याचे कोटिंग निघून जेवणात जाऊ शकते, जे आपल्या शरीरासाठी हानिकारक असते. म्हणून लाकडी चमच्याचा वापर करावा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.